बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त श्री भूषण गगराणी यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात मुंबई शहरातील सर्व प्रसाधनगृह व स्नानगृहाचा ठेका मराठी नागरिकांना देण्यात यावा, तसेच प्रसाधनगृहात मराठी नागरिकांनाच प्राधान्य देण्यात यावे आणि सध्या मुंबई शहरातील प्रसाधनगृह व स्नानगृहात काम करणाऱ्या परप्रांतीय लोकांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट घेण्यात यावे आणि त्याची परप्रांतातील गुन्हेगारी पार्श्वभूमीवर तपासण्यात यावी आणि प्रसाधनगृहात दराचे फलक लावण्यात यावेत अशी मागणी केली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे उपस्थित होते. मराठी भाषेच्या व मराठी माणसाच्या अस्मितेसाठी महाराष्ट्र विकास सेना पक्ष मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या सर्व प्रसाधनगृह व स्नानगृह यांचा परप्रांतातील लोकांना दिलेला ठेका रद्द करण्यात यावा आणि महाराष्ट्र राज्याची आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये या प्रसाधनगृह आणि स्नानगृहाचा ठेका मराठी व्यावसायिकांना देण्यात यावा, महानगरपालिकेमध्ये करण्यात यावा. प्रसाधनगृहामध्ये व स्नानगृहामध्ये सध्या परप्रांतीय लोकांचा कब्जा दिसून येत आहे. या प्रसाधन व स्नानगृहांमध्ये महाराष्ट्रातून आलेल्या व मुंबई शहरातून आलेल्या प्रत्येक नागरिकांना हिंदीमध्ये बोलण्याची सक्ती प्रसाधनगृह व स्नानगृहांमध्ये असलेल्या परप्रांतीय लोकांकडून करण्यात येत आहे. त्यांना मराठी भाषा येत नाही, आपण हिंदीमध्ये बोला असे सांगतात. हे दुर्दैव असल्याचे निवेदनात पक्षप्रमुख किरण साठे यांनी नमूद केले आहे. परप्रांतातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात मुजोरी दिसून येत आहे. थोड्याच दिवसांत मुंबईमध्ये मराठी माणसाला राहणे व वागणे मुश्किल होईल यात शंका नाही, असे मत साठेंनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना महाराष्ट्राचे आर्थिक राजधानी व महाराष्ट्राचे आकर्षण असलेल्या मुंबई शहरामध्ये मराठी भाषा लोप पावत अथवा संपत चालली आहे. मुंबई शहरामध्ये हिंदीचा उदय मोठ्या प्रमाणात होत असल्याचे दिसून येत आहे. या सर्व प्रकारामुळे मुंबई शहरातील सर्व प्रसाधनगृह व स्नानगृहांमध्ये काम करणारे जे परप्रांतीय कामगार आहेत त्यांची नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट तपासण्यात यावेत. तसेच हे ज्या राज्यांमधील किंवा ज्या परप्रांतातील असतील त्या प्रांतातील किंवा राज्यातील त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यात यावी आणि या प्रसाधनगृहामध्ये आणि स्नानगृहामध्ये महाराष्ट्रीयन आणि मराठी नागरिकांनाच ठेका देण्यात यावा आणि मुंबईमध्ये परप्रांतीयांची चाललेली मुजोरी तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी करून आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, मुंबई शहराचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविल्या आहेत. Bureau report, Jansatta Marathi news, Mumbai.
नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज मी मुंबई महानगरपालिकेसमोर उभा आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त श्री गगराणी साहेबांना या शहरामध्ये जे प्रसाधनगृह आणि स्नानगृह आहेत ते स्नानगृहाचा ज्या परप्रांतीयाला ठेका दिलेला आहे तो ठेका रद्द करावा आणि त्या प्रसाधनगृहामध्ये आणि स्नानगृहामध्ये जे काम करतायत ते परप्रांतीय लोक राज्यामधून आणि मुंबई शहरामधून आलेल्या मराठी भाषिकांना हिंदी बोलण्याची सक्ती करतायत, हे महाराष्ट्रामध्ये फार दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून या प्रसाधनगृह आणि स्नानगृहाचा जो परप्रांतीयाला ठेका दिलेला आहे तो रद्द करावा आणि तो मराठी भाषिकांना देण्यात यावा आणि मराठी लोकांना देण्यात यावा, असा ठराव या महानगरपालिकेने करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तर निश्चित आणि त्याच पद्धतीनं या प्रसाधनगृहामध्ये कुठेही दराचा फलक लावला जात नाही. अमाप असे पैसे ग्रामीण भागातून मराठा भाषिकांकडून उकळण्याचं काम हे परप्रांतीय ठेकेदारांनी त्यांचे काम करणारे लोक करतायत. तर त्या प्रसाधनगृहामध्ये आणि स्नानगृहामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची त्यांच्या त्यांच्या राज्यामधील गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी. त्याच पद्धतीने त्यांच्याकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट उपलब्ध करून घ्यावेत, अशा पद्धतीची मागणी आम्ही या आयुक्तांकडे केलेली आहे. तर निश्चित आमची विनंती आहे की आयुक्त महाशय गगराणी साहेबांनी याची तात्काळ दखल घ्यावी आणि परप्रांतीयाला दिलेले ठेके रद्द करून ते ठेके या राज्यातील आणि मुंबई शहरातील मराठी भाषिकांना द्यावेत. या मागणीसाठी येत्या 8 ते 10 दिवसामध्ये या शहरामध्ये किंवा या राज्यामध्ये मराठी भाषिकांसाठी काम करणाऱ्या पक्षांबरोबर चर्चा करून एक फार मोठं आंदोलन या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही आयोजित करणार आहोत. तरी या मुंबई महानगरपालिका प्रशासनानं आमच्या मागणीची दखल घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.